रामकृष्ण हरी. बघा, भगवंताने जेव्हा मनुष्याला जन्माला घातलं त्यावेळी काही गोष्टी सगळ्यांना समसमान दिलेल्या आहेत. त्यामध्ये आहार, निद्रा, भय, मैथून आणि बुद्धी. तर या गोष्टी समान दिलेल्या आहेत, पण बुद्धीचा वापर मात्र माणूस काही कमी जास्त प्रमाणात करतो. काही जास्त बुद्धी वापरतात, काही कमी वापरतात, काही सामान्य असतात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बुद्धीवरच बोलणार आहोत. बघा, आपली जी मुलं आहेत ती शाळेमध्ये जातात. काही हुशार असतात तर काहींना काहीच येत नाही, काही मध्यम असतात. मग आपण मुलांची बुद्धी तेजस्वी होण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय करतो. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने खायला वगैरे घालतो, नाही का? आणखी बऱ्याच प्रयत्नाने त्यांची बुद्धी तेजस्वी करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. पण काही मुलांचं असं होतं, अभ्यासामध्ये मन लागत नाही, काहींचं तर पाठच होत नाही. काही शाळेत जातात पण सर मॅडम काय शिकवतात याच्याकडे काही त्यांचं लक्ष नसतं. मग हे असं का होतं? तर बुद्धी आहे पण काहींना आळस येतो, काहींना अभ्यास करताना झोप येते, अशा अनेक प्रकाराने मुलांचा अभ्यास होत नाही. मग मुलांचा अभ्यास पटपट व्हावा, त्यांची बुद्धी तेजस्वी व्हावी, त्यांचं पाठांतर व्हावं आणि मुलं अगदी अभ्यासामध्ये हुशार व्हावीत असं आपल्या प्रत्येक आईबापाला वाटत असतं. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये एक सुंदरसा आणि आजपर्यंत कुणीही न सांगितलेला उपाय पाहणार आहोत. तुम्ही म्हणाल आजपर्यंत कुणीही सांगितला नाही. हो, आजपर्यंत हा उपाय तुम्हाला कुणीही सांगितलेला नसेल आणि इतका दिव्य आहे, इतका तेजस्वी आहे आणि अगदी सोपा आहे. असंच मोठ्यांचंही होतं कधी कधी, नाही का? एखादी गोष्ट कुठे ठेवली हे लवकर लक्षात येत नाही. एखाद्याला जर विचारलं तीन दिवसापूर्वी कोणती भाजी केली होती ते सुद्धा सांगता येत नाही. म्हणून आपली सुद्धा बुद्धी आपल्याला चांगली बनवायची असेल, तेजस्वी बनवायची असेल, ऊर्जावान बुद्धीचा आपल्याला जर उपयोग करून घ्यायचा असेल पुढील आयुष्यामध्ये, तर आपणही हा उपाय करू शकता. कोणता? तर ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे त्या ज्ञानेश्वरीतील हा उपाय आहे. आता ही ज्ञानेश्वरी काही सामान्य नाही बरं का. जे शोध आत्ता म्हणजेच शंभर दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांनी लावलेत तेच शोध विज्ञानाचे आमच्या माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलेले आहेत. आता यावरती आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तर सध्या आपण आपली बुद्धी तेजस्वी कशी करायची यावर बोलतोय. मग ही जी ज्ञानेश्वरी आहे तीच सामान्य नाही, एवढंच नाही, आमचे माऊलीच सामान्य नाहीत, नाही का. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर महाराजांनी अवतार घेतला, कुणी? भगवंतानेच माऊलींच्या रूपात अवतार धारण केला. आणि कशासाठी केला? तर जडजीवांचा उद्धार करण्यासाठी. म्हणून ही माय ज्ञानेश्वरी जो कोणी वाचील नाही का त्याला खूप ज्ञान माऊली देतात. हे मी सांगत नाही, आमचे संत महात्मे सांगतात. आमची जनाबाई एका अभंगात सांगते, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी ऐसा वर त्या टीकेशी, ज्ञान होय मूढा अतिमूर्ख त्या दगडा, वाचिल जो कोणी जनी त्याशी लोटांगणी. असा हा सुंदरसा अभंग आहे. म्हणून याच आधारावर आपल्याला सुद्धा माऊलीकडून काहीतरी मागायचं आहे. आणि ते काय मागायचं तर आमची बुद्धी चांगली होऊ द्या, नाही का, आमच्या मुलांना आम्हालाही आमच्या जीवनात यश प्राप्त होऊ द्या. त्यासाठी माऊलींच्या ओव्याचा एक साधा सुलभ सोपा उपाय करायचा आहे. पण उपाय अगदी दिव्य आहे, सर्वांना करता येणार आहे. मग आता हा उपाय कसा करायचा आणि त्या ओव्या कोणत्या आहेत तर ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या जीवनामध्ये ज्ञानरूपी प्रकाश येण्यासाठी आणि अंधकाररूपी अज्ञान दूर होण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी दीपोत्सवाच्या ओव्या ज्ञानेश्वरीच्या शेवटी सांगितलेल्या आहेत. ज्या ओव्या आपण पारायण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी दीपोत्सव करून म्हणत असतो. आणि त्याने काय होतं तर आमच्या जीवनामध्ये दिव्यता, भव्यता आणि तेजस्विता येत असते. चला तर मग हा उपाय कसा करायचा आहे, ओव्या कोणत्या आहेत, तर कोणत्याही एकादशीपासून आपण हा उपाय करू शकता. एकवीस दिवसापर्यंत दीपोत्सवाच्या अनेक ओव्या आहेत, त्यापैकी पाच ओव्या आपल्याला दर दिवस म्हणायच्या आहे. एकवीस दिवसापर्यंत एकवीस वेळा अशा प्रमाणात या ओव्या आपल्याला म्हणायच्या आहेत. म्हणजेच एकादशीपासून त्रयोदशीपर्यंत तीन दिवसात तुम्ही कधीही सुरुवात करा आणि एकवीस दिवस या ओव्या सलग एकवीस वेळा तुम्ही म्हणायच्या आहेत. म्हणजेच भगवंताची आणि माऊलींची आमच्यावर कृपा होईल. चला तर मग या ओव्या कोणत्या आहेत त्या आता आपण पाहूया. ओव्या ऐका. मी अविवेकाची काजळी, फेडूनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. दुसरी ओवी आहे. ना तरी येथीचा दिवा नेलिया सेजिया गावा, तो तेथे तरी पांडवा दीपची की. पहावे दिसे तव वरी, विठीते न संडी दीप जरी, तरी के आहे अवसरी देखावया. दीपाते दीपे प्रकाशिजे, ते न प्रकाशेनेची निपजे, तैसे कर्म मिया कीजे ते करणे कैसे. दीपे दीप लाविला, तैसा परिष्वंगु तो जाहला, द्वैत न मोडिता केला आपण पे पारथू. आता ह्या पाच ओव्या मी आपल्याला इथे सांगितलेल्या आहेत. तर दीपोत्सवाच्या अनेक ओव्या आहेत, तर त्यापैकी तुम्ही कोणत्याही ओव्या म्हटल्या तरीसुद्धा चालेल. तर मग एकवीस दिवसापर्यंत एकवीस वेळा ज्ञानेश्वरीच्या दीपोत्सवाच्या ओव्या आपल्याला पठण करायच्या आहेत. यामुळे माऊलींची आपल्यावर कृपा होईल. आणि माऊलीकडे एकच मागणी मागायची आहे की आमच्या बुद्धीमध्ये जो गंज चढलेला आहे तो निघून जाऊ द्या, नाही का? अंधकार आमच्या जीवनातील दूर करा आणि आमच्या जीवनामध्ये प्रकाश प्रदान करा, म्हणजेच आमची बुद्धी तेजस्वी करा आणि आमच्या मुलावरती सुद्धा कल्याण करा, अशी माऊलींना प्रार्थना करावयाची आहे. आणि जगाच्या पाठीवर कोणत्याच पुरुषाला माऊली म्हटलं जात नाही, फक्त माझ्या ज्ञानेश्वर माऊलींनाच माऊली म्हटलं जातं. का? माऊली या शब्दामध्ये काय गोडी आहे पहा. मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. या तीनही गोष्टी ज्यांच्याकडे आहेत ते म्हणजे माऊली. आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी अगदी ज्यांना ज्यांना असं वाटत असेल आपल्या मुलांचा अभ्यास व्हावा, मुलं हुशार व्हावीत, त्यांनी त्यांनी हा प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगावे. रामकृष्ण हरी.